श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल आपण पाहत आहात. श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या. सोलापुरात लाडकी बहीण योजना अंतर्गत राबवलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री व्हावी अशी इच्छा लाडकी बहीणद्वारे करण्यात आली. यावेळी सहीचा मोहीम राबवण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे महिला शहर अध्यक्ष संगीता जोगदनकर, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, लक्ष्मी पवार, शोभा गायकवाड, प्रमुख संगीता गायकवाड, संगीता आदी उपस्थित होते.
उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी जी लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे, ती योजना पूर्ण महाराष्ट्र राज्यातून त्या योजनेला प्रतिसाद आणि पाठिंबा मिळत आहेत आणि महिला वर्गातून खूप आनंद या योजनेसाठी महिला वर्गांना खूप आनंद झालेला आहे. ही योजना अशीच पाच वर्ष परत सतत चालू राहावी आणि जे दादांनी आपल्या महिलांसाठी आणखीन बाकीच्या ज्या काही योजना आणल्या आणलेल्या आहेत, आदरणीय दादांनी यामध्ये अन्नपूर्णा योजना आणलेली आहे, वयोश्री योजना आणलेली आहे, तसेच म मुलींना मोफत शिक्षण ह्या गो ह्या योजना आणलेल्या आहेत. त्या सर्व योजनांचा महिलांना आणखीन लाभ घेता यावा आणि हे पैसे असंच खात्यात त्यांच्या इथून पाच वर्ष सतत पडावेत आणि यापुढेही आणखीन प सतत पडत राहावेत.
नमस्कार, मी लक्ष्मी पवार, शहर सोलापूर शहरमधून बोलते. अजितदादांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली त्यामुळे स- सर्व महिलांना अ, त्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतोय त्या पैशाचा.
नमस्कार, मी शोभा गायकवाड सोलापूर शहरमधून बोलतेय. आज जे अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री साहेब यांनी जी योजना चालू केलेली आहे ती खूप सुंदर महिलांसाठी, भगिनींसाठी आपल्या खूप सुंदर योजना आहे. त्या योजनेतून हक्काचे दीड हजार रुपये आपल्या भगिनींसाठी अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. त्यामुळे इथं आज उपस्थित असलेल्या सर्व भगिनी महिला खूप खुश आणि आनंदी आहेत.
नमस्कार, मी संगीता गायकवाड. कारण की दोन्ही दोन जुलै ऑगस्टच्या मला दोन्ही हप्ते आले आहे. इथून पुढे कायमस्वरूपी पाच वर्ष भाऊंची सत्ता असावे आणि मुख्यमंत्री व्हावे त्यांनी, आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि कायमस्वरूपी हे दीड हजार रुपयाचे आम्हाला बचत म्हणून बायकांसाठी खरेदी करण्यासाठी काही पण वस्तू घ्यायची असेल तर मिस्टरांना मागावं लागतं. कारण की आता दादांनी चालू केले दीड हजार रुपये, तर आम्ही त्यात खूप खूप खुश आहे. आणि तसंच अखंड चालू राहावे आणि मुख्यमंत्री भाऊच व्हावे अशी आमची ईश्वरची इच्छा आहे.
Audio Jungle.